Hey, y'all, come look at this.
कुठून आवाज काढतो मला काही कळत नाही भाषणामध्ये. मला कधी कधी वाटतं ते फॉर्म्युला वन गाड्यांचे काय फॅन बी नाही. मैंने कुठून काय गाड्या जातात का आजूबाजूनी? मैंने उनको का असं बोलतं का कोण?
यही नहीं, अभी और सुनिए.
आता देवेंद्र फडणवीस त्या फुग्यासाठीचं आता मग त्या दिवशी आपलं भाषण झालं. भाषण झाल्यानंतर मग काहीतरी बोलायलाच पाहिजे समोरून. मग तो हवा गेलेला फुगा एक, तो असा दाबला की कसाही आकार होतो माहिती आहे. समजा त्या दाबलेल्या फुग्याला जर जॅकेट घातलं तर कसं दिसेल? मग ते काहीतरी बरळलं फडणवीस म्हणे माझी स्क्रिप्ट बारामतीहून आली होती आणि पवारांकडे म्हणे काय पवारांकडे असे अनेक पोपट आहेत. चला कपडे आम्ही यांचे काढले आणि ह्यांना आमचा पोपट दिसला. मला काही कळतच नाही.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी.